प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत एक दिवसीय प्रशिक्षण व कार्यशाळेचे आयोजन एनसीडीसी सहकार मंत्रालय पुणे व भारत सरकार तसेच मत्स्य व्यवसाय विभाग नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने मच्छीमारांसाठी कार्यशाळेचे आयोजन स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यातील मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन या एक दिवसीय कार्यशाळेला विविध मच्छीमार संस्थेचे मच्छीमार प्रशिक्षणार्थीचा उत्तम प्रतिसाद दिला. एनसीडीसी ही संस्था भारतातील कृषी आणि सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाची राष्ट्रीय संस्था असून ग्रामीण औद्योगिक सहकारी क्षेत्रातील प्रकल्पासाठी आणि ग्रामीण भागातील जलसंधारण, सिंचन आणि सूक्ष्म सिंचन, कृषी विमा, कृषी कर्ज, ग्रामीण स्वच्छता, पशु आरोग्य इत्यादींसारख्या काही अधिसूचित सेवांसाठी वित्तपुरवठा करण्यास मदत करते. या कार्यशाळेत मत्स्य व्यवसायातील विविध संधी व शासनाच्या मत्स्य व्यवसायाविषयक विविध योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन तसेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाच्या विविध योजनांची तपशीलवार माहिती दिली. त्याचबरोबर मत्स्य शेतकरी उत्पादक संस्थांसाठी असलेल्या विविध योजनांसाठी प्रस्ताव कसे तयार करावे या संदर्भात मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलं. दरम्यान कार्यक्रमासाठी उपस्थित मॅनेजिंग डायरेक्टर तसेच मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य नरेंद्र चव्हाण, नांदेड जिल्हा उपनिबंधक अशोक भिलारे, सहनिबंधक योगेश भाकरे, महाराष्ट्र राज्य मत्स्य विभाग आयुक्त विक्रम कच्छाव साहेब तसेच नांदेडचे मविआ अझर साहेब इत्यादींसह आदी मान्यवर उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.